KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. उमरगा तालुक्यातील तुगाव येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्र नवीन इमारतीचे उद्घाटन संपन्न. तुगाव, तारीख 25. येथील प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्राचे नवीन इमारतीचे उद्घाटन सोहळा थाटात संपन्न झाला. प्रथम नागरिक दीपक जोमदे, माजी सरपंच सुनील मुळे यांच्या हस्ते रिबीन कापून नवीन इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी सर्व पदाधिकारी व अधिकारी यांचे सत्कार करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य मोहन शिंदे, हरिभाऊ माने, आप्पू बिराजदार, मानव अधिकार संरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष रशीद मुजावर, सामाजिक कार्यकर्ते शाहूराज भोसले, पंडित मुळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कुंडले, उपकेंद्र समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश लबडे, आरोग्य सेविका अश्विनी मुळे, आरोग्य सेवक शरद जाधव आदीसह सर्व आरोग्य सेविका उपस्थित होते. KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.